समाज बांधवांनो, गरज नसताना आंदोलनं करून लाखो रुपये खर्च केल्यापेक्षा तेच पैसे वाचवून जर समाजातील गरजवंत लोकांना किंवा विद्यार्थ्यांना तुम्ही चांगलं शिक्षण दिलं आणि उद्या चालून ते मुलं अधिकारी झाले आणि त्यांच्या मदतीनं अजून अनेक मुलं अधिकारी झाली, तर त्या दिवशी खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो काही लढा दिला त्या लढ्याला न्याय मिळेल. मी हे सगळं यामुळं बोलतोय की 26 जानेवारीच्या दिवशी मंत्री girish mahajan आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेबांचं नाव घ्यायला विसरले आणि तिथं उभ्या असलेल्या एका ताईनं या संपूर्ण गोष्टीचा तीव्र विरोध केला आणि त्या ताईच्या समर्थनार्थ उभा महाराष्ट्र उभा राहिला. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाविना 26 जानेवारी कधीच होऊ शकत नाही, हे या राज्यातील देशातील प्रत्येक माणसाला माहीत आहे. त्यामुळं जाती धर्माच्या पलीकडे जाऊन मी या गोष्टीकडे बघतो, कारण बाबासाहेब आपल्या सगळ्यांसाठी आदरणीय स्थानी आहेत, कारण त्यांनी या देशाला संविधान दिले. नंतर मंत्री girish mahajan यांनी माफी मागितली आणि भविष्यात अशी चूक मी करणार नाही असं आश्वासन संपूर्ण जनतेला दिलं आणि ते संपूर्ण प्रकरण संपलं. आणि त्यानंतर 8-10 दिवसांनी अचानक नाशिकमध्ये एक मोठं आंदोलन होतं, एक मोठा मोर्चा होतो आणि आम्ही गिरीश महाजनांवर असं करणार तसं करणार अशा वेगवेगळ्या मागण्या केल्या जातात. त्या मोर्चामध्ये लाखो रुपये खर्च केले जातात. तेव्हा मला समाजाला प्रश्न विचारावा असं वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जपता जपता बाबासाहेबांचे विचार आज कुठंतरी आपल्यापासून दूर चाललेत का? खरं तर डॉक्टर Babasaheb Ambedkar म्हणायचे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ते अगोदर म्हणायचे शिका आणि मग बाकीच्या गोष्टी करा. खरं तर डॉक्टर Babasaheb Ambedkar हेही म्हणायचे की समाजात जर मोठा बदल घडवायचा असेल तर शिक्षण सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. कारण कुठलंही आंदोलन करून किंवा कुठल्याही प्रसिद्धीसाठी एखादा स्टंट करून एखादा व्हिडिओ काढून थोड्या वेळासाठी तुम्ही प्रसिद्धी मिळवू शकता, थोड्या वेळासाठी तुम्ही सगळ्यांचं लक्ष वेधू शकता, पण दीर्घकाळ जर समाजात बदल करायचा असेल तर शिक्षणाशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. एक मुलगा जर चांगला शिकला तर त्याच्या येणाऱ्या सगळ्या पिढींचं भविष्य बदलून जातं, ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. आणि हे बाबासाहेब आंबेडकरांनी 50 वर्षा अगोदर, 100 वर्षा अगोदर लिहून ठेवलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 2-3 प्रमुख मुद्द्यांवर मी बोलणार आहे, जे मुद्दे तुम्हाला सांगतील की आज कशा प्रकारे समाज बाबासाहेबांचं नाव तर जपतोय, पण बाबासाहेबांचे विचार आज समाजापासून खूप दूर चालले आणि त्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ बनवायची मला ताकद मिळेल आणि माझे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येईल. व्हिडिओची सुरुवात करूयात. आजच्या व्हिडिओचा पहिला मुद्दा, बाबासाहेबांचं स्वप्न नेमकं केव्हा पूर्ण होईल? मित्रांनो, बाबासाहेबांचं स्वप्न त्या दिवशी पूर्ण होईल ज्या दिवशी या देशामध्ये ओपनच्या कोट्यातून SC STचे मुलं कॉलेजमध्ये नंबर मिळवतील. बाबासाहेबांचं स्वप्न त्या दिवशी पूर्ण होईल ज्या दिवशी ओपनच्या कोट्यातली जागा सुटूनही SC ST समाजातला आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आपल्या देशामध्ये होईल. कारण बाबासाहेबांचं स्वप्न ते आहे. फक्त तुमचं मतदान घेण्यासाठी लोक भावनिकरित्या वेगवेगळे मुद्दे बोलतात आपण आणि आपण त्याच्यावर मतदान करतो. खऱ्या अर्थानं ही गोष्ट आज बाबासाहेब जरी बघत असतील तर त्यांनाही वाईट वाटत असेल.
मी तुम्हाला शाश्वतीनं सांगतो की मी देशातील सर्वोच्च फार्मसी कॉलेजमध्ये शिकलो. माझ्या वर्गात जर SC ST समाजातले 10 विद्यार्थी आहेत तर त्यापैकी 9 विद्यार्थी हे अत्यंत प्रतिष्ठित घरचे होते. कुणाचे वडील शिक्षक, कुणाचे वडील उद्योजक, कुणाचे वडील वकील, आणि फक्त एकच असा विद्यार्थी असायचा जो खरोखर गरजवंत दलित समाजातला होता. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जे नाशिकमध्ये आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगू शकतो की 95% माझा गरीब दलित समाज असेल आणि पहिल्या दुसऱ्या लाईनीतले फक्त 5% श्रीमंत घरातले लोक असतील. आज आपण या आंदोलन या सगळ्या गोष्टींमध्ये इतकं गुरफटून गेलो की नेमका बाबासाहेबांचा विचार काय ही गोष्ट आज सर्वसामान्य माणूस विसरून गेला. आणि त्यामुळेच मी वारंवार सांगतो की बाबासाहेब म्हणायचे की शिका आणि नंतर बाकी सगळं करा. आणि म्हणून आज शिक्षण ही सगळ्यात मोठी गरज आपल्या समाजाची आहे. बाबासाहेबांना खऱ्या अर्थानं न्याय त्या दिवशी मिळेल ज्या दिवशी बाबासाहेबाच्या जयंतीला आपण दारू पिऊन न नाचता आपल्या गावातील त्या वर्षात नोकरीला लागलेल्या मुलांचं स्वागत करू आणि बाबासाहेबांचा फोटो हे सगळं बघेल तेव्हा खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण होईल. अशी एकंदरीत परिस्थिती आज संबंध महाराष्ट्रामध्ये आहे. खरं तर मी खूप पोटतिडकीनं यासाठी बोलतोय की खरंच जे काही दृश्य सध्या चाललं आहे की आंदोलनं करा, त्यामध्ये पैसे खर्च करा, आंदोलन करा, त्याच्या विरोधात मी नाही. जेव्हा गरज असेल तेव्हा कुठल्याही गोष्टीचा विरोध करा. मंत्री girish महाजनांनी बाबासाहेबांचं नाव घेतलं नाही, महाराष्ट्रातील प्रत्येक माणसानं त्यांचा विरोध केला. आम्ही बसलेले आहोत, आम्हीही त्यांचा विरोध करू. पण जेव्हा समाजाचं काहीतरी नुकसान होतंय की उगाच घराच्या बाहेर पडायचं, काहीतरी करायचं, कारण त्यामुळं नुकसान आपलं आहे आणि आपलं भविष्य चांगलं बनवायचं असेल तर आज तुम्हाला मेहनत करावी लागेल. ही गोष्ट तुम्हाला नाकारून चालणार नाही. त्यामुळं सर्व गरीब लोकांना माझं आवाहन आहे की आपल्या मुलांच्या शिक्षणावर भर द्या, कारण येणारा काळ कसा आहे आपल्याला काही माहीत नाही. जर समाजातील लोक शिकले तर खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जो लढा दिला त्या लढ्याला न्याय मिळेल. आज समाजामध्ये हे जे काही सगळ्या गोष्टी चालल्यात या संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतं? एक माणूस म्हणून विचार करा, भावनिक गोष्टींचा विचार नका करू, बाबासाहेबांनी दिलेल्या लढ्याचा विचार करा आणि या संपूर्ण विषयावर जे काही तुमचं मत असेल ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.